वा.
आमच्या सायाजवळ मी पानं पण आणली का तिथनं तिथं नाही. आता आपली कचरा टाकाय गेला दिसल्या चुड्या बघ जा तिथं आहे
बघितलं चुड्या फुकट गेल्या.
कुठं आहेत?
व्हिडिओ करते सायाजवळ.
सायाजवळ कुठं आहे दाखवी.
आपला साया मोठा तो तिथं खाता तिथं सांग या चुडी त्या सायाजवळ बघ जा तिथं आहे खाली.
चुड्या फुकट कुठं आहेत? हे दाखव. ये काय तुम्ही फुकट घालवल्या चुड्या?
मग इथं पण आहे चुड्या.
मग चल काढूया, भाजी करू.
आता काय खराब झाल्या गिल्लो ते आम्ही काढायला.
आहे काय? इकडचा व्ह्यू बघा मस्त दिसतोय रे या साईडचा असा.
या या हे लोक मला वडे बनवायचे.
कुठे आहे मम्मी? काय ते चुड्या दाखवते.
साया बघ चुकला आपला.
हा, अगोदर का नाही तुम्ही अगोदर का झोपलेली असताव काय?
काल पानं काढली मी पण तिथं दिसले नाही. पानं काढली तिथून काल. ही मिरची मिरची बघ बारीक बारीक
म्हणजे मिरची बघ किती लागल्यात, बाप रे. छोट्या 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 मिरच्या किती लागल्या आहेत, वाव.
भरपूर होत्या. काल मी इथून पानं पण नेली.
मग अगोदर आता भाजी मस्त झाली असती.
भरपूर आहेत आतमध्ये पण.
अरे बाप रे, किती आहेत
आतमध्ये पण आहेत त्या बघ.
अननस झालाय का?
चुड्या बघा किती आहेत,
चुडी चुडी काढून दाखव जा बबलू, तू काढ जा.
हे खराब झाले,
ही अलबी ना, अलबी आमच्याकडे बोलतो.
खराब झाल्या त्या. अलबी बोलतात.
बाप रे किती आहेत बघ. अरे एवढ्या भेटणं म्हणजे
चांगले
आतमध्ये पण आहे तेव्हा आतमध्ये आहे.
मुश्किल असतं. हा करोडोचा माल आहे मम्मी.
हो त्या आतमध्ये पण आहे.
खराब झाल्या त्या.
काय अशी, अरे हे लोक याच्यासाठी मरमर
हे खायचे आहेत काय?
खराब झाल्या त्या. हे काय
मारतात, रानात फिरतात. करोडोचा माल आहे हा.
पहिलं बघितलंच नाही वाटतं.
नाही मी इथून पानं नेली काल.
तर मंडळी बघू शकता आम्हाला करोडोचा माल भेटलाय.
आवले पण लागले.
ह्या चुड्यात ना लोक रानात फिरतात ह्या भेटण्यासाठी, पण आमच्या इथे बघा करोडोचा माल आहे. मजबूत लागल्या होत्या म्हणजे आता खराब झाल्या. मम्मीने आता बघितलंय. काय मम्मी अगोदर सांगतेस तर?
ते त्याचं काढ त्याचं काढ त्याचं काढ ते चांगले आहेत.
मग अगोदर सांगितलं असतं काय आलं असतं? अगोदर दिसलं ना मम्मीला. बघा ना किती आहेत. बघू शकता चुड्यांचे पूर्ण वाट लागली.
चवय चवय चवयचा क्या कोका
मम्मी एवढं काय खराब झाले आता.
येतील पण अजून ते.
हे
आवळा आवळे
आवळी पण
आवळीचं झाड बघा, आमचं
लागलेत ना.
ते लागले ते बघ ते बघ ते बघ आवळी ते बघ त्या
हे आवळीचं झाड आहे. कुठं आहे?
चिकन झालं.
फांदीला बागते.
नाही स्वस्त.
हा तिथं आवळे लागले, तिथे इथे इथे आवळे लागलेत.
ते वरती पण आहे तिथे ते.
एवढं मोठं झाड आहे. इकडे चिकूचं पण झाड आहे, इकडे
हो.
या कडीपत्ता बघा का, कडीपत्ता आहे खाली.
कडीपत्त्याचं झाड आहे, इथं आंब्याचं झाड आहे. नंतर येतो मग.
पण असतील ना?
काय काय
कंदमूळ असतं त्याच,
कसं?
आई देईल ना काढून.
एवढं मोठं कंदमूळ त्याचं झाड आहे.
आणि हा अडुलसा बघ, औषधी अडुलसा.
औषध केलंय मी. जा खाली चिकू बिकू बघ.
हे झाड माहित आहे ना दादा?
कंदमूळ असतं याच्यात.
खायचं पहिली लोक कंदमुळ खाऊन जगत.
याची भिंगरी करतात हे बघ.
अरे पूर्ण तुटलं.
असं काढतात.
आता सवय तुटली. खालचं जुनवालं काढ.
हे.
हम्म.
तर मित्रांनो, तर हे आहे ह्याची भिंगरी बनवतात. आता ती भिंगरी बनवतो मी पटकन. पहिले आम्ही भिंगरी बनवायची ह्याची. अशी पानं काढायची, अशी पानं चिक लागला अशी पानं काढायची आणि अशी भिंगरी. आता ते बसत नाही, परत सोडायला लागतं त्याला. ए भिंगरी कशी झाली भिंगरी? साप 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 साप. हेलिकॉप्टर सारखं शक्तिमान, शक्तिमान.
शक्तिमान.
बघा त्याला अडकवायला कायच नाही, पण तरी पण ती भिंगरी होती. बघा, बघू शकता. चल, हे आमचं परसावन आहे. इकडं बघा आलूची पानं. आता पुढं पुढं जंगल झालंय मोठं. हे बघा, हे आमची नारळ. ही जो बघा काय तर, हा आवलीचं झाड बघा जो काय ते. जो मी आहे ना इकडं 22 वर्ष होतो, तर कसं आता मुंबईला जाऊन शुद्ध बोलून बोलून आहे ना, तर शुद्धच बोलायला होतं. पण इकडं आल्यावर मी काय करतो, मी पूर्णपणे गावठीच बोलतो. पण जर मुंबईला कसं कुठं गेलं की तिकडं जो शुद्धच बोलावं लागतं. आता इकडं आल्यावर कसं गावठी बोलायला भेटतं. 22 वर्ष इकडं असल्यानंतर मी गावठीच बोलायचो, लय मजा येते गावठी बोलायला. तर इकडं आम्ही अभ्यासाला वगैरे यायचो ह्याच्या त्या परसावनात. तसं काय समजली हो तुम्ही? हे नारलीचं झाड आहे, तर पुढं आहे तर चिक्कूचं झाड आहे. असं भलं म्हणतं चिक्कूचं झाड आहे स्वतः. काय समजली हो? आणि ही जो आहे आमची पाकाडी. पहिलं इकडून खडाक होतं, आता हा पायऱ्या बांधली नाहीत. आता आता कसं जरा सोयी सुविधा वाढवली नाही तर जरा मस्त वाटतंय, पण पहिलं पण मस्तच होता. ही आमची आहे खालच्या साईडची काकी, ती आता वरती मम्मीशी बोलते, गप्पा गोष्टी चालू आहेत. काय समजली हो? हा जो आमचा बांध आलाय तसं लावायचा आहे. काय समजली हो? इकडं आहे आमचा असा हा परिसर, ह्या आहे आमचं घर. काय समजली हो? आणि इकडे ही फुलझाडं आहेत. इकडं हे मसाल्याचं पानाचं झाड आहे, मसाल्याचं झाड आहे. ही तुळस मस्तपैकी बांधायलाच उगवली. इकडं आमची खोपटी. हा सुरणाचा का ह्याची पाल्याची पण भाजी होते आणि एक सुरणाच्या कांद्याची पण भाजी होते. काय समजली हो?
आणि हा आहे आमचा मागलीकडचा, हा मागलीकडचा परसावान. हा आमचा आहे शिशीशी जागा, काय समजली हो? आणि इकडं चांदाडीचं पाणी आणि मोठी टाकी आम्हाला पाणी देते. हा बापाने इकडं ह जो पत्रा उभं केला, हा झडप मारते ना इकडं, अशी पावसाची झडप मारते म्हणून तो पत्रा उभं केली नाही. काय समजली हो? आणि हे मागचे सगळे शीतप आहेत, हे जे सगळे शीतप आहेत, हे आपले भावकी आहे. हे इकडं चूल आहे आणि हे आमचं असं मागलीकडचं असं. तर ह्या चुली आम्ही कसं पहिलं आंघोळ केली की पहिलं चुलीजवळ शेकोटी घ्यायला बसायचो, थंडी लागायची ना, तर ते शेकोटी घ्यायला बसायचो. तर इकडं तसं त्याच्या आठवणी आहेत आमच्या. आणि चुलीवरचं जेवण एक नंबर, काय समजली येऊ. मम्मीने इकडं मस्त पाल्याची भाजी लावला नाही आणि ह्या कपडा सुकत घालायला बनवला नाही, हे बघा. आणि ह्या तिरडा, ही मखमल गोंडे लागतात त्याला. आणि इकडे मिरच्या बिरच्या आहे जो. आणि हे हे आहे, ह्याला काय बोलतात, हाय त्या पर्पल कलरचं काय असतं, जांभळ्या कलरचं, हे हा हेच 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 मी तुम्हाला सांगतोय, काय ह्याला बोलतात, वांग. आणि इकडे मस्त फुलांची वेल आहे बघा. आणि हे इकडं असं आमच्या मम्मीनं असं परसावान बनवला नाही, काय समजली हो? बघू शकता इकडे मस्तपैकी वड्यांचा बेत आहे. वडे आणि काय मम्मी?
कोंबडी, कोंबडी वडे.
हो श्वेता काढते. हो हो.
एवढंच करते.
आता आम्ही चाललोय मासे आणायला, खेकडे पकडायला पर्यामध्ये. ढवण आहे ना,
थोडाच नाही.
छत्री हातात नाही घेऊ,
हम्म?
छत्री
हातात ना मग कशात नाही घेणार?
घेतो. पाणी
तुम्हाला सेंटरला वर खाली काय ते तेवढं करा. दोघे इकडे बसले ना व्यवस्थित. माझे डोळे.
ह्याच्यावर पण दिसते. ती ठेव वाटल्यास अशीच.
मासे पण दिसते पाय बसले.
पहिलंच नाही नवं झालंय.
<laughs> आलं, सुरुवात झाली.
इकडे इकडे इकडे.
एक काम याला दाखवतो. एक
सुरुवात झाली हा पप्पा. बरं नशीब.
हे बघ, हे अंगठे गाळतात लगेच. छोटी का होईना पण
हम्म.
भेटते.
सुरुवात झाली.
हो.
पकडला गेली ना,
बघा इथेच बघा यार.
डेंगा नसलेली किरी भेटली आपल्याला.
मोठी आहे पण.
<laughs> डेंगा सोडला ना वाटतं त्याने.
दोन्ही पण नाही, ते गाळून जातात ना कधी कधी.
पहिलेच सोडलेले.
हम्म.
मोठी होईल पण बघ.
हम्म.
पकडलाय पकडलाय.
हम्म.
मी म्हटलं डेंग तिची अशी कधी कधी दिसत नाही मोठे पाणी.
हम्म. धरा.
इकडे इकडे.
तीन खेकडे भेटले.
<laughs>
अर त्याला असं मारला.
नाही, डेंगा मोडला होता ना ते.
हा, एक एकदम एक आहे ती एकदम तरतरी आहे बघा. मोठीला घाबरतात.
ते चावायला तिला काय नाही म्हणा. सगळ्यात आणव प्रत्येकच नाही.
काय पाठी पाठी कुठं जातात?
एक ना 10 बघू दे.
इसमें एक ही आहे.
एकच.
एक एकच
<laughs>
हा, बरंच आहे.
भेटलं प्रत्येकाचं एक एकच.
हे बघ हे बघ हे बघ,
पाणी टाकू काय आतमध्ये?
पाणी नंतर हे बघ, तिला चालायलाच होत नाही.
एक एकच कशी काय दिली? सगळे अण्णाने आणली त्या डबा.
ना काय
पण भरलेलं आहे.
अण्णा सगळे आणला.
हा
ये पुढे.
हा होय. कुठे आहे बारका?
ह्याच्यात मरणाचे.
हा?
नाही.
मोठे आहेत.
ते मोठे मोठे आले आहे.
हम्म.
उद्या बनवलं तर आम्ही नाही खायला. ते आम्ही तेव्हा बायका हंड्यातून आणतात, खेकडे नेतात मुंबईला.
हा.
हंड्यात बांधतात का
हंड्यातून
हा.
हंड्यामधून येतात आणि मुंबईला काय माहित नाही, पण तुम्ही पाणी तुम्हाला का यांना
हा, पाणी टाकून अशात नेला तर खडखड खडखड होणार ते.
ते त्यांनी ना ते काय थोडा ना मंगेश पुरा हंडा भरून
हा.
हा, आता जिवंत.
कुठली लोक?
खेडवाले एवढ्याच मोठे आम्ही
खेडवरून किती अंतर आहे?
पण ते
तीन चार तास.
आम्हाला देते ना, आम्ही चाय खतातील. ती पोरं त्यांचीच पकडतात ना गावातली, तर मग मला देतात अर्धा डझन तरी देतात मला.
हम्म.
एवढ्या ह्याच्यापेक्षा नाही, एवढ्याच असतात त्या.
लांब येतात ते सगळेजण जवळचे इथे इथे. अजून डबा आहे.
हम्म.
हम्म.
किती डबे लावले? तीन.
पाच.
वा.
हम्म.
पाच डब्या त्यांचे. मग ती पोरं किती डबे लावत असतील, एवढ्या गोण्याच्या गोण्या आणतात ते.
त्यांच्याकडे भरपूर भेटतात.
कुर्ल्या भरपूर असतात तिकडे.
कारण तो अमित ना ज्युपिटर हॉस्पिटल मी मॅडमला पण
अरे ती बाई उठ.
त्या ठिकाणी भरपूर जातात डबे.
पकड, मी नाही पकडणार.
या अण्णांनी ठेवलीच नाही डबल लावून लावून.
अशी कशी पकडायची? कशी नाही पकडायची, वरून हात टाकायचा.
थांब, येऊ दे इकडे.
वरून हात टाकायचा.
त्या मान्ना सारखे डबल लावतात ते काय राहते पिरव्या.
हा बा असा.
बाहेर कुठून आली?
आता तो काढताना पडली बाहेर.
काढताना खाली पडली असेल एक.
सर्व एक साईड आहे.
एक जागा कमी पडते त्यांना.
ही लहान लहान आहे,
हा जागा बरोबर उंच पाय.
आले आले
पिरव्यावाला गेला कुठे?
आहे ना किल्ली आहे. ए किल्ली बाबा,
तो नाही उठला.
हे बघ.
ये बघ ये.
बघ.
मी जातो
किरवीवाला आलाय.
हे बघ.
डबल लावायला.
हात घाल.
आता का सगळे चावतील.
त्याला माहिती आहे म्हणून तो पिलीने दिलेली सोडला ना.
मोठी सोडलं ना त्यांनी.
होय का?
मग चावते पण तो
हे बघ इथे.
पाहिजे खातो.
तर त्या आतड्यांना वास येत नव्हता.
खरं म्हणजे ह्या एवढ्या 5 डब्यात ना बादली भरली पाहिजे.
हे आंघोळ कर पाण्याचा कपडे धुवा.
मासा बघ.
कुठे मासा?
ये मासा घे, आगे पाण्यात टाके मासा, लवकर ये.
जिवंत आहे, जिवंत आहे. ह्याच्यातून आला.
जा जा.
बाप रे, दोन मोठे होते ह्याच्यात.
हो, ह्याच्यात मोठे होते.
दोन ना, हे बघा, एक मारला नाही.
अशाच तेव्हा अशाच पकडली नव्हत्या.
एक मारला त्या छोटीला.
नाही रे, होय नाही रे.
तेव्हा ना अशाच पकडली नव्हत्या, एवढ्या मोठ्या पकडली नव्हत्या पिशवी भरून.
ए, बाहेर आले.
होय होय.
ए काय एकामेकाला पकडत होते बघ, बघ, एकामेकाला पकडत होते. बचाओ बचाओ मुझे,
हात नाही सोडणार माधव, माधव हात मध्ये सोडणार.
माधव.
हाथ मत छोड़ना अंजलि, अंजलि हाथ मत छोड़ना मेरा. ए अंजलि, दोघं पण गेले.
नाही, दोन्ही पण डुबले.
हवंय तुला दुसरं की काहीतरी नेऊन टाकतो आपण.
हो अंजली, अंजली हात मत छोड़ना अंजली, हात मत छोड़ना, छोड़.
अरे पुशअप मारतो. पुलअप पुलअप. ए अब मैं तेरे तुम्हारे बिना कैसे रहूंगी? अच्छा जाने दो.
खाते खाते.
<laughs> हे मादी आहे वाटतं.
वर आली, वर आली, वर आली.
वरती काहीतरी ठेवायला लागेल.
नाही तर आचार करू लागले.
श्वेतू इकडे ये.
राहते.
श्वेतू आली, श्वेतू आली.
नाही, किती वर्ष तरी धरलं.
आता हे उघड.
ओपनिंग आपलं काय, अनबॉक्सिंग कर, अनबॉक्सिंग.
ए हात घालून बघ एकदा,
पकड आता.
बापरे.
उलटी का पडली?
हात घालून बघ.
ह्या उलटी का पडली ती?
ते त्याला पकडला नाही आहे का दोघांनी?
ते वरती उभी आहे.
<laughs> हे सरळ सरळ कर.
एक ह्या ढांग पकडला, एक ते ढांग. हे सरळ कर आता, कर
<laughs>
नाही बाबा.
कर, काय नाही करत, कर. तिला बोलवतो हाताने कर तर नाही करत.
एवढ्या मोठीला पकडलं नाही सगळ्यांनी. हे बघ वर इथे हळूहळू.
हिला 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 बाहेर टाकल, हिला बाहेर टाकल. आतमध्ये आतमध्ये आतमध्ये. हा वा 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 वा, एक नंबर.
एवढं ते.
याने एखादा ढेंगा धरला नाही.
हा ना.
हा किती ते अग्रेसिव्ह असतात त्या. हो, बघितलंस?
<laughs> एकच त्यांचा हे असतो, एक कडक असतो, एकाच बाजून त्यावर.
चेम
बघतोय ब ते.
हा
बघतोय ना.
बघते वरती.
<laughs> चिमटा दे, चिमटा दे त्याच्यात, त्याच्यात चिमटा घाल, त्या ह्याच्यात.
हा बघ, हा बघ.
हा घाल,
हा ते
सुटेल काय?
मग घाल, सरळ घाल.
हो.
आता बस, सोडणारच
हवा हवा.
<laughs>
<laughs> सोडणारच नाही. उचल वर.
चल
सुटला.
टिपक्यांची टिपक्यांची
असं करायचं.
पडलं पायावर, मागणं धावल.
याने बघितले काय अर्णवनी?
हा, लगेच उठून आला.
नाही ना, याचा एक ढेंग झाला. बायको आपल्याला जास्त त्रास देत असली ना तर याच्यात हात घालायला सांगायचं तिला.
पुढे पुढे बघ, पुढे बघ.
मी मम्मीची परमिशन घ्या आणि काय करायचं याचं ते ठरवा.
मी पण चावतो.
आता तुम्हाला मम्मीच हेल्प करू शकते,
हे बघ, मी पण चावतो. मी पण चावू शकतो.
है ना?
झाकून ठेवते.
इकडे गरम पाणी ठेवलंय मस्तपैकी चुलीवर.
तू करते.
आजूबाजूचा परिसर बघा मस्त हिरवागार. इकडे आहे चूल आणि इकडे आणलेले आहेत आम्ही खेकडे, अर्णवचे फेवरेट खेकडे.
हे बघ, त्याचा पाय पकडून बसलाय तो.
कुठं आहे? अरे होय, त्याचा पाय पकडला नाही.
हे बघ.
किरवीचा एक डेंगा तुटला.
पळते बघ तरी पण कशी ताकद बघ काय लावतात ते. हे बघ इकडे धरून ठेवला. एक डेंगा, एक डेंगा.
ते तिथं आतमध्ये काय भेटलं तरीच चावतात ते.
हा
मधी बोट घातल्यावर चावतात.
हा, दात बघ कसले. हा एकच भाग तिकडे वागतो, तो कडक असतो हा इकडचा. वरकर वरकर, हा असा कर, असा कर, हा.
चांग मायाला चावाल. बोट टाकू असं.
हा, बोटाखाली शूटिंग कर.
हे झालं ना, जाग्या झाल्या आता.
हो, सगळे उठले. दबाव खाली दबली बघ किती आहेत ते.
त्यामध्ये असे लावायला पण वरती होते जरा. बाहेर आली, बाहेर आली.
पकडतेस?
या भरलेली असतील ती.
भरलेली आहे. आताच्या कुर्ल्या टेस्टी असतात.
आम्ही पण एवढं नाही खात चिकन मटन मच्छी.
आपल्या नाही सवय ते.
इथे आल्यावरच.
तो आगरी आगरी लोक
लाकडू लाव, लाकडू लाकडू लाव.
माझा मित्र आहे ना, तो एका टायमाला 1-1 किलो चिकन खातो.
हम्म हम्म
आणि म्हणजे जातं कसं तुम्हाला ना 1-1 किलो चिकन, मला ते समजत नाही.
बापरे. थांब, हेच लावते.
हम्म.
पण पकड ना.
ते पकड.
वाफ वाफ फक्त.
25 रुपये नाही, 50 रुपये. वाढला दर, वाढला दर.
काय बोलते? आजी बिजी काय झाले?
दर वाढला.
बिजी झाले.
बीजी का आली बीजी?
बोला बाबा, 25 रुपये.
25 रुपये वाटा, 25 रुपये वाटा एक कुर्लीचा.
वाटा पहिलं पहिलं किरवी एक 25 रुपये.
असे दोन तुकडे करायचे ना?
वाटा असं द्यायला उघड ना, उघड असतात काय?
हो करतो. हे चांगलं होतं, हे काढू काय गं?
असं उघडं असतात काय बसलेलं वाटा द्यायला?
गरम झालाय विकणाराला, गरम झालाय, गरमी वाढली जास्त काढतो.
मुंबईला कितीला विकतात एक किरवी?
10 रुपयाला एक.
250 रुपयाला तेव्हा आम्ही गेलो, त्या बहिणीने आमच्या मालाडला घेतला नव्हत्या सहा सहा.
ते पण काय की दोन तीन,
त्या एवढ्या एवढ्या असतील त्या.
नाही, मोठ्या होत्या.
मोठ्या होत्या काय?
त्यांच्या तिकडे स्वस्त देतात त्या, अशा बांधलेल्या.
त्या पण दोन तीन.
हा मालाडला ना?
हो.
हा मग तो तिकडे बीच, तो हा बीच आहे ना, बरोबर.
बांधलेल्या मोठ्या मोठ्या एवढ्या.
त्या तिकडे तिकडे सकाळी म्हणजे तिकडे ह्याला दहिसरला, आपला बोर दहिसर आणि मालाड बीच तिकडे भरपूर असतात.
औषधी किरव्या, औषधी किरव्या, कोकणातल्या औषधी किरव्या.
50 रुपये वाटा, 50 रुपये वाटा. या तीन वाटे घातले, कुठला पाहिजे तो घ्या.
हम्म हम्म. चांदाडीच्या पानावर तीन वाटे.
5 रुपयाला एक करोड रुपये.
हा.
हम्म. बाकी आहेत त्या मुंबईला नाही, त्या घमेला खाली आहेत.
थांब रे, मी जाते.
हे काय साफ करतेस? हे काय आहे?
ह्या खलबत्ता दगडाचा.
खलबत्ता बघ कसा आहे दगडाचा.
कासव पण होते.
हा, भारी आहे मम्मी खलबत्ता.